एका जुन्या वाड्यामध्ये एक चेटकीन आणि पिशाच रात्रीचे एक जेसीबीवाला येतो आणि त्यांच्या त्या वाड्याभोवती उकरायला सुरुवात करतो. त्या जेसीबीचा खडखड आवाज आल्याने ते दोघेही डिस्टर्ब होतात. त्यांचं प्रणय चालू असतो, त्यांचा रोमांस चालू असतो. त्यांना ज्यावेळेस डिस्टर्ब होतं त्यानंतरनं त्या जेसीबी ड्रायव्हरवाल्यासोबत आणि त्या जेसीबी क्लीनरसोबत असं भयानक कृत्य ती चेटकीन आणि पिशाच करतात हे आपण आपल्या शब्दात सांगूही शकत नाही. त्याची चीड मनात ठेवून ह्या दोघांसोबत इतकं भयानक कृत्य एका झाडाला बांधून चेटकीन आणि पिशाच करतात. ही घटना आहे लखनौमधली, लखनौमधल्या एका गावाची. हे कृत्य तिथंच घडले. आपण पूर्ण घटना ही ऐकणारच आहे, पण तत्पूर्वी चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. या चॅनलवरती जेही तुम्हाला हॉरर स्टोरीज, हॉरर व्हिडिओ, भयकथा, हॉन्टेड स्टोरीज सगळ्या एकच आहेत, पण तरीही तुम्हाला त्याची नावं घेऊन सांगतोय. ज्यावेळेस अपलोड होईल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वात पहिलं तुम्हाला पाहायला आणि ऐकायला मिळेल. आणि ही जी कथा, ही घटना जी तुम्हाला मी सांगतोय, जर तुम्ही रात्रीचे पाहत असाल तर कानाला इयरफोन लावून ही घटना ऐका आणि पहा. तुम्हाला सगळा थ्रिल, सस्पेन्स तुम्हाला अनुभवायला मिळेल. लखनौ शहरापासून एक पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती एक सुनसान एरिया आहे, एक मोकळं मैदान आहे. त्या ठिकाणी एका साईटचं काम सुरू होतं. पूर्ण तिथली माती उकरून ती बाजूला करायची असते आणि त्याच ठिकाणी इंग्रजांच्या काळचा एक जुना वाडा होता. त्या वाड्यामध्ये एक पिशाच आणि एक चेटकीन. तिथली लोकं सांगायची की त्या ठिकाणी ते रात्रीचे त्यांचा आवाज येतो, ते हसत असतात. त्याच परिसरामध्ये आजूबाजूला जवळ कुठेही गाव नाही, तो पूर्ण परिसर थोडासा भयाने, एक मोठं माळरान आहे. आणि त्याच ठिकाणी एक साईटचं काम चालू होतं. एका जे सी पीवाल्याला ते काम मिळतं. जे सी पीवाल्याला काम मिळाल्यावरती ती साईट त्याला पूर्ण क्लीन करायची असते. तिथं झाडं झुडपं जे पण काही आहे ते सगळं काढायचं होतं. एक जे सी पीवाल्याला त्याचं काम मिळतं, थोडक्यात आपण त्याचं टेंडरच मिळतं की त्याला ती पूर्ण तिथली सफाई करायची असते. आणि तो जो जुना वाडा होता तोही त्याच परिसरामध्ये होता. तर त्या टेंडरमध्ये तो वाडासुद्धा त्यांना तिथून हलवायचा असतो.
जेसीपी ड्रायव्हर आणि त्याचा क्लीनर हे दोघेही त्या ठिकाणी पोहोचतात. त्या ठिकाणी पोहोचल्यावरती त्यांचं दिवसभर काम चालू असतं. त्यांच्यासोबत आणखी एक जेसीपी येतो. म्हणजे ते ठिकाण साफ करायला, तो एरिया पूर्ण परिसर क्लीन करण्यासाठी दोन जेसीपी लागणार होते. दोन्ही जेसीपी तिथं दिवसभर काम करतात. एक जेसीपी शेजारच्याच गावामधला असल्यामुळे त्याचं दिवसभर काम उरकून तो पुन्हा त्याच्या घरी निघून जातो. हे दोघेही नवीन, त्यांना कुठलीच कल्पना नाही की त्या एरियामध्ये काय आहे, काय घटना होतात, कारण आजूबाजूला पूर्ण परिसर एकदम भयान, आजूबाजूला कुठेही गाव नाहीये. हे दोघेही त्यावेळेस नवीन. त्यांचं पूर्ण जेवणा बिवणाचं सामान त्यांनी त्यावेळेस तिथं नेलेलं असतं, कारण रात्री त्यांना हाताने स्वयंपाक करायचा असतो आणि जेवायचं असतं. दोघेही त्या परिसरामध्ये रात्रीचा जेसीबी बंद करतात आणि दोघेही स्वयंपाक करतात. स्वयंपाक करत असताना त्यांना रात्रीचा थोडासा कसला तरी कुजबुजल्यासारखा आवाज येतो, कोणतरी हसतंय असा त्यांना आवाज यायला सुरुवात होते. त्यावेळेस ते इग्नोर करतात, म्हणजे त्यांना त्या गोष्टीचं काय वाटत नाही. हवा मस्त छान सुटलेली असते, एकदम थंड हवा. आपल्या महाराष्ट्रात जो परिसर आहे त्याच्यापेक्षा वेगळा परिसर तिथे, वातावरण वेगळे. आपल्या इथं जसे टेकड्या डोंगर आपल्याला पाहायला मिळतात, तसं तिथं जर आपण गेलो तर जितकं लांब पाहिन आपण तेवढं लांब आपल्याला एकदम सपाट जमीन दिसते. तर त्या ठिकाणी ते रात्रीचे त्यांचं आपलं जेवणाचं बनवत असतात आणि त्यांना एक हसण्याचा आवाज येतो. ते दोघंही आपापसात बडबड करतात, अरे कोण एवढं रात्रीचं हसतंय. आणि ते नंतर विचार करतात की अरे त्या ठिकाणी एक जुना वाडा आहे, त्या वाड्याकडनंच आपल्याला आवाज येतोय. तर त्या दिवशी ते त्या गोष्टीला सिरियसली घेत नाही. त्या दिवशी ते त्यांचं जेवण करतात आणि रात्रीचे झोपून जातात. दुसऱ्या दिवशी परत सकाळ होते. सकाळ झाल्यावर पुन्हा त्यांचं तेच काम. तो दुसरा एक जेसीपी तोही येतो. दिवसभर ते त्यांचं काम सुरू ठेवतात सुरू ठेवतात आणि दुपारची जेवणाची वेळ येते. त्यावेळेस जे रात्रीचे तिथंच राहिलेले तो क्लीनर आणि तो ड्रायव्हर हे दोघेही दुपारचं जेवण झाल्यावरती थोडंसं चालण्यासाठी जातात आणि तो वाडा त्यांना पाहायचा असतो, जो रात्री त्याचा विषय निघाला होता. त्या वाड्याकडे जातात, तर एकदम भेसूर तिथं तो वाडा असतो. पूर्ण अशी आजूबाजूला आहे ना अशी झाडं, काटेरी झाडं उगवलेली असतात, वरनं काही भाग त्याचा कोसळलेला असतो, दगडी अशा आऊट पडलेल्या असतात. तर हे पाहून त्यांना थोडंसं तिथं भयानक असं हे वाटतं की रात्रीचा हा परिसर किती खतरनाक दिसत असेल. त्यांचं दोघांचं असं बोलणं पण होतं. ते दोघंही आतमध्ये जायचा प्रयत्न करतात, पण आतमध्ये जायला जागा नसते, कारण दगडी अशा पडलेल्या, आतमध्ये काटेरी झाडं उगवलेली, थोडं आतमध्ये डेंजर पद्धतीने असं तिथं हे झालेलं होतं.
तर तिथून ते पूर्ण तो वाडा पाहून परत त्यांच्या जे सी पीकडे येतात. त्यांचं परत काम चालू होतं. रात्र होते आणि त्यांचं काम दिवसभर चालल्यामुळं जवळजवळ त्या वाड्याच्या जवळ त्यांचा जे सी पी रात्रीचा ते लावण्यासाठी म्हणजे तिथपर्यंत त्यांचं काम होतं. तिथपर्यंत जातात आणि रात्र झाल्यानंतर पुन्हा आपलं त्यांचं जेवणापिण्याचं काम चालू होतं, स्वयंपाक चालू होतो. दोघंही जेवण करतात आणि गप्पा मारत बसतात. गप्पा मारत बसतात. हळूहळू त्यांना कोणतरी हसतंय, कोणतरी मस्करी करतंय असा त्यांना आवाज यायला लागतो. आवाज यायला लागतो की एक पुरुष आणि एक स्त्री दोघंही रोमांस करतात असं त्यांना वाटायला सुरुवात होते. म्हणजे तसा त्यांना आवाज यायला लागतो. ते दोघंही थोडेसे डचकतात की अरे एवढ्या रात्री कोण आहे, आपण दुपारीच त्या वाड्यात गेलो होतो, आपल्याला तिथं जायला आतमध्ये जागा नाही आणि एवढ्या रात्रीचं कोण त्या वाड्यामध्ये जाणार आहे, कोणची स्त्री आणि कोणचा पुरुष तिथे जाऊन काय करणार आहे. तरी थोड्या वेळाने त्याचा आवाज आणखी थोडासा मोठा व्हायला लागतो. त्यावेळेस त्या चटकिनीचं आणि त्या पिशाचाचं तिथं त्यावेळेस प्रणय चालू असतो. ते दोघंही परत एक टॉर्च घेतात आणि तिथे जातात. दोघंही तिथे एकटेच आहेत, कारण त्यांच्यासोबत जो जे सी पी होता तो त्याच्या शेजारच्या गावाचा होता, त्यामुळे तो संध्याकाळचा निघून जायचा. परत तिथे जातात. क्लीनर हातात दगडी घेतो आणि आतमध्ये दगडी फेकतो त्या वाड्यात आणि एक जण बॅटरी मारतो. त्यांना काही दिसत नाही, पण ते जेवढे त्या वाड्याच्या जवळ जातात तेवढा त्यांना तो आवाज त्यांना यायला लागतो. ते जरा बिथरल्यासारखे होतात. त्यांना वाटतं अरे तर आपल्याला कुणी काही सांगितलेलं नाही आहे, इथं काहीतरी भूत प्रेतांचा इथं ह्या वाड्यामध्ये वास्तव्य आहे. ते दोघंही तिथून पळून येतात त्या जे सी बीपाशी. ते रात्रभर त्याच विचारात बसतात की तिथं काय चाललंय, तिथं काय होतंय. परत दुसरा दिवस उजडतो, सकाळ होते. तो जे सी पीवाला पुन्हा त्या काय कामासाठी त्या साईटवरती येतो. ह्यांचं काम चालू होतं आणि हे दोघे त्या शेजारचा जे सी पीवाला होता त्यामुळे त्याला विचारतात की अरे असं असं आम्ही रात्री इथं ऐकले काय. तर तो जे सी पीवाला त्यांना सांगतो की माझ्या ऐकण्यात असे की फार वर्षापूर्वी इथे एक जोडपं राहायचं, आजूबाजूची शेती तेच करायचे आणि त्यांच्यासोबत अशी काहीतरी चुकीची घटना त्यावेळेस सावकारांकडनं घडली होती. तर ते आजपर्यंत असं लोक म्हणतात की ते त्यांचा जो आत्मा आहे ते अजूनही तिथं भटकतोय. कारण ते दोघंही त्यावेळेस एकमेकांवर इतकं प्रेम करायचे की कधी एकामेकाला सोडून जात नव्हते. ही गोष्ट त्या जे सी पी आणि क्लीनरला सांगतो, कारण ते नवीन असतात.
संध्याकाळ होते, पुन्हा तो त्याचा जेसीबीवाला निघून जातो. हे नवीन आणि ह्यांनी दुपारी जी गोष्ट ऐकलेली आहे मग ते ह्यांचा थरकापच. संध्याकाळ होते, ह्यांना परत काही सुधरत नाही. आणि अचानक त्यांना फोन येतो त्यांच्या ठेकेदाराचा की तुम्ही रात्रीचं काम चालू ठेवा, आपल्याला ती साईट लवकरात लवकर क्लीन करून घ्यायची. ह्यांचं जेवण होतं आणि हे परत कामाला सुरुवात करतात. कामाला सुरुवात करतात आणि त्या वाड्याच्या भोवती, कारण त्यांना तो वाडासुद्धा पाडायचा असतो, कारण पूर्ण खंडर झालेला होता, त्याच्यामुळे तो वाडासुद्धा त्यांना जमीनदोस्त करायचा होता. काम रात्रीचं चालू करतात, लाईट लावतात, पूर्ण परिसर लाईटीने हे होतो. त्या वाड्याच्या भोवती जातात आणि तिथं गेल्यावरती थोडा त्यांचा जेसीबी गरम झाल्यासारखा होतो आणि बंद पडतो. बंद पडतो. त्यांना वाटतं हिट झाला असेल, दिवसभर पण चालवलाय आणि आत्ताही आपण पुन्हा काम चालू केलंय, त्यामुळं हिट झाला असेल, थोडा वेळ आपण थांबू. त्या वाड्याच्या जवळ गेलेले असतात त्यावेळेस तिथे थांबतात आणि त्या वाड्यामध्ये परत रात्रीचा आवाज तसाच सेम, दोघांचाही रोमांस चालू आहे, दोघं एकामेकासंग खेळतायत, एकामेकांचा आवाज येतोय. ते दोघंही टक लावून त्या ठिकाणी बघ की काय चाललंय नेमकं. आणि अचानक त्यांना थोड्या वेळाने त्या ठिकाणी दोन सावल्या त्या भिंतीवरती असं खेळताना म्हणजे दिसतात. दोघांची पार तंतरून जाते की करायचं काय, कारण आजूबाजूला कुणीच नाहीये, वारा सुटलेला आहे, पूर्ण परिसर एकदम भयाने, कुठं गावही नाही की आजूबाजूला पळत जावं आणि तिथं जाऊन एखाद्याला मदत मागावं. त्यांच्या जे सी बी शिवाय त्यांचं कुठलं ठिकाणच नाही आहे की त्या ठिकाणावरती जाऊन ते सेफ राहतील. तसेच त्या जे सी बीमध्ये बसून राहतात. त्यांना वाटतं आपण थोड्या वेळाने जर जे सी बी चालू केला तर त्या धडधडीच्या आवाजाने ते पळून जातील किंवा घाबरतील किंवा त्यांचं जे हसणं आहे ते आपल्याला ऐकू येणार नाही. जे सी बीत बसून राहतात आणि परत त्याच्याकडे टक लावून बघतात तर त्यांचं तेच दोघांचंही हसणं, दोघंही एकामेकासोबत खेळतात, भिंतीवरती तर पूर्ण काळी सावली अशी दिसती. आणि थोड्या वेळाने ती पुन्हा ती सावली गायब होते. परत कोणाचा आवाजही नाही, कोण हसतही नाही, कसलाच आवाज नाही, पूर्ण शांतता. हे थोडे दोघं जण शांत होतात आणि ह्यांना असं वाटतं की आता आपल्याला काही भीती नाही आहे, त्यांचं जे व्हायचं ते झाले, आपलं काम पुन्हा चालू करू. जे सी बी पुन्हा चालू करतात, जे सी बी चालू होतो, जे सी बी चालू होतो, पुन्हा उकरायला सुरुवात करतात. उकरायला सुरुवात केल्यानंतर ना त्या वाड्याच्या जवळ जातात आणि त्या वाड्याच्या पायरीपाशी जे सी बीचं बकेट ठेवतात आणि जे सी बी ड्रायव्हर जशी ती बकेट पाठीमागं घेतो, उन्हाळ्याचे दिवस आहेत, कुठलंही म्हणजे पावसाचं वातावरण नाही आणि काहीच नाही. अचानक आभाळामध्ये खडखड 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 वीज कडकते, पूर्ण त्या ठिकाणी उजेड झाल्यासारखं त्यांना दिसतं. आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये एका चिंचेच्या झाडाखाली दोन नवरा बायको हे त्यांना असे उभे असले आणि त्यांच्याकडे टक लावून पाहतात हे त्यांना दिसतं. हे पाहिल्यावरती जेसीबीचं तोंड त्या चिंचेच्या झाडापाशी घेतात तर तिथं कुणीच नाही. दोघांना वाटतं काहीतरी भास आहे, आपण हे पाहिले हे ऐकले म्हणून आपल्याला तसं जाणवते की त्या झाडाखाली कोणतरी. परत त्यांचं काम चालू होतं आणि एक थोडा वेळ झाला असेल की पुन्हा त्यांना त्याच ठिकाणी दोघं नवरा बायको, एक सफेद साडी आणि एक पूर्ण शरीर उघडा असलेला पुरुष त्या ठिकाणी दिसतो. त्या बाईची केसही सुटलेली अशी लोकं त्यांना दिसतात. जेसीबी थोडासा पुढे न्यायचा प्रयत्न करतो, दोघंही गायब होतात. दोघंही जेसीबीची लाईट चालू करून खाली उतरतात, टॉर्च घेतात आणि त्या चिंचेच्या झाडाकडे जायला लागतात. तिथं कुणीच नाही, कुणी दिसेना. लाईटमध्ये त्यांना दोन वेळा तो प्रकार दिसला होता. आणि त्याचा जो क्लीनर होता ती बॅटरी फक्त चिंचेच्या झाडावरती वरती करतो. तो दोघेही पूर्ण नवरा बायको उलटे लटकलेले. ते दोघेही नवरा बायको, ती चेटकीन आणि तो पिशाच, दोघेही त्या चिंचेच्या झाडावरती उलटे लटकलेले. दोघांनीही जीभ बाहेर काढलेली. तो जो पिशाच होता तो पूर्ण नग्न अवस्थेत. तिची चेटकीन होती, तिच्या अंगावरती पांढरी साडी, तिचे डोळे लाल बंद झालेले आणि दोघांकडे अशा खुनशी नजरेने बघत होते. हे दोघेही ते पाहताच दोघेही पळायला सुरुवात करतात. दोघेही पळतात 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 आणि त्यांना असं वाटतं की आपण जे पळतोय हे आपण एकाच जागेवरती आहे. ज्या ठिकाणावर आपण पळायला सुरुवात केली आपण त्याच ठिकाणावरती आहे. म्हणजे ते त्यांना ते कुठेही जात नव्हते, ते जागच्या जागेवर जागच्या जागेवर त्याच जागेवर फिरत होते. दोघे विचार करतात, एका जागेवर थांबतात आणि थांबल्या ना थांबल्या दोघंही ते नवरा बायको त्यांच्या समोर उभे राहतात. ती परिस्थिती इतकी भयानक होती ना की ती मी सांगू पण शकत नाही आत्ता तुम्हाला. अशी स्थितीमध्ये ते दोघे तिथं उभे राहतात आणि एक स्त्री आत्मा आणि एक पुरुष आत्मा हे दोघे त्यांच्या समोर. तिथून पुन्हा ते दोघे त्याच्या जेसीबीकडे येतात, जेसीबी चालू करतात आणि जेसीबी पळवायला सुरुवात करतात. पण त्यांचा जेसीबी ना पुढे जातो ना मागे जातो. पिशाच्याने पाठीमागून धरलेलं आणि त्या चटकिनीने पुढून धरलेलं. तो जेसीबी जागच्या जागेवर ते पलटी करतात. ह्या दोघांनाही दुखापत होते, दोघांचंही डोकं बिकं फुटतं. ते दोघंही कसे बसे त्या जेसीबीतनं बाहेर येतात. बाहेर आल्यावरती ती चेटकीन तिच्या आवाजात सांगते की तुम्ही इथं काम करायचं नाही, ही आमची जागा आहे. तो पिशाच बोलतो की तुम्ही जर परत इथं दिसले तर तुम्हाला आम्ही जिवंत सोडणार नाही.
हे दोघेही म्हणजे त्यांची परिस्थिती इतकी बेकार होती की सांगू शकत नाही मी, इतकी घाणेरडी परिस्थिती झाली होती त्यांची. दुसऱ्या दिवशी सकाळी ते चिंचेच्या झाडाला दोघांनाही लटकून ठेवलेलं असतं, दोघंही निर्वस्त्र. ज्यावेळेस तो दुसरा जे सी पीवाला येतो तर हे चिंचेच्या झाडाला क्लीनरसुद्धा आणि तो जे सी पी ड्रायव्हरसुद्धा दोघंही त्या चिंचेच्या झाडाला नग्न अवस्थेत त्यांना लटकून ठेवलेलं होतं. त्यांच्या पूर्ण शरीरावरती माराचे फटके होते, पूर्ण शरीर लालबुंद झालं होतं, डोळ्यातून त्यांच्या रक्त येत होतं, फक्त त्यांचा जीव जायचाच राहिला होता. त्यानंतरनं त्यांनी तो जे सी पी त्या ठिकाणी कधीच त्या साईडवरती लावला नाही आणि जो शेजारच्या गावचा जे सी पी होता तो सुद्धा परत त्या साईडवरती कधीच आला नाही. तो जो जुना वाडा होता तो आजही तसाच आहे आणि ते जे कंस्ट्रक्शन साईट चालू होती ती साईटही तशीच बंद पडलेली आहे. ती आजही कुणीच ती चालू केली नाही आणि कुणीही तिथं जायची हिंमत आजही करत नाही. कारण तिथले जे आजूबाजूचे गाववाले सांगतात की ह्या ठिकाणी जो जाणार तो याच्यानंतरनं परत कधी जिवंत येणार नाही. त्या दिवसापासून ती जी साईट बंद आहे ती साईट आजपर्यंत सुद्धा बंदच आहे. मित्रांनो, ही एक छोटीशी घटना होती. एका माझ्या मित्राने मला लखनौवरून ही घटना शेअर केली होती, मला सांगितली होती. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही घटना तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भीत राहा.